मित्रांनो, आता आम्ही चिंचपोकळीहून आलो आहे. आता आम्ही भायखळा आलो आणि आता मी भजीपाव खातोय. इथला प्रसिद्ध भजीपाव आहे.
इकडे इकडे.
तर मित्र खेळतोय, तर आम्ही भजीपाव खायला जातोय. तुम्हाला मी दाखवतो भजीपाव ते खाऊन आणि टेस्ट सांगतो कशी आहे ती. आणि तुम्ही एक दिवस मग खायला या भायखळाला.
नक्की या.
मित्रांनो, आम्ही त्या भजीपाव खातो इथे, भायखळामधला भजीपाव. हा मित्र दोन दोन खातोय. आम्ही तर भजीपाव खायला लागलो ते. तुम्ही पण इथे भायखळाला या, स्टेशनच्या बाहेरच आहे आणि एकदा तुम्ही खाऊन बघा. तर मित्रांनो, मी आणि माझे मित्र बघू शकता, आम्ही आलो आहे मुंबईला फिरायला आज. आणि आज तुम्हाला मी मुंबईचं दर्शन दाखवतो आणि आज मुंबईला कुठे कुठे फिरणार आहोत ते पण तुम्हाला मी दाखवतो. अशा प्रकारे मुंबई कशी असते आणि कशी ती जगायची असते आणि फिरायची असते ते आम्ही आज फिरणार आहोत आणि अनुभव पण घेणार आहोत. आम्ही आधी अनुभव घेतला आहे, पण परत आम्ही आज मित्रांबरोबर फिरणार आहोत. तुम्हाला पण दाखवतो मी. तुम्ही पण नक्की या एक दिवस आणि फिरून जा मुंबई. नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आलो CSTला, छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनसला. आणि तुम्ही बघू शकता, हे एक मोठं आणि मुंबईचं मोठं स्टेशन आहे. आणि पाहू शकता, ही CST आहे, छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस हे आहे, पाहू शकता तुम्ही. आणि याच्या मागे खाऊ गल्ली आहे, तुम्हाला खाऊ गल्ली दाखवतो मी.
पॉज कर पाहिजे. नको नको.
आणि हे बघा तुम्ही, इथे बघू शकता तुम्ही खाऊ गल्ली आहे.
पॉज कर ना पाहिजे.
इथे तुम्ही काही काही खाऊ शकता. वडापाव, वडापाव तुम्ही बघू शकता इथे पुलाव, व्हेज फ्रँकी. फक्त मुंबईला तुम्ही एक दिवस या आणि खाऊन बघा इथे. आम्ही खूप काही खाल्लं आहे, तुम्ही एक दिवस नक्की खा. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही ते व्हेज पुलावणे, हे व्हेज पुलावणे सगळे आहे, व्हेज आहे सगळीकडे. शकता मुंबईचे ट्रॅफिक, मुंबईला एवढं ट्रॅफिक असते ना, तुम्ही एक दिवस नक्की बाहेर ट्रॅव्हलिंग करा आणि मग तुम्हाला समजेल मुंबईचं ट्रॅफिक कसं असतं आणि मुंबईची गर्दी गर्दी खूप असते मुंबईला. संध्याकाळ झाली की 7:30 झाले तरी पण मुंबईला गर्दी आहे खूप आणि ट्रॅफिक तर जामच आहे. तर मित्रांनो, आम्ही आता आलो FSला, फॅशन स्ट्रीटला आम्ही आलो इथे. आणि इथे हायवे आहे, तर आम्ही हायवे क्रॉस करतोय. सिग्नल लागला आहे, आम्ही त्या सिग्नलवरती आम्ही क्रॉस करतोय.
कपडे दाखव खालच्या.
आता आम्ही तुम्हाला कपडे दाखवतो. कपडे कसे इथे एकदम उत्तम प्रकारचे कपडे भेटतात. तुम्ही एकदा येऊन स्टायलिश आणि आता मॉडर्न तुमच्या भाषेत मॉडर्न बोलायचं, मॉडर्न कपडे भेटतात. तुम्ही एकदा या FSला या आणि कपडे खरेदी करा.
बघा तुम्ही, उत्तम प्रकारचे टी शर्ट आहेत आणि हे जीन्स आहे उत्तम प्रकारची, बघू शकता. न्यू स्टाईलची जीन्स आहे, बोलले फाटकी जीन्स, फाटकी जीन्स आहे ते.
मित्राने घातली माझ्या.
मित्रांनो, मग आता तुम्ही बघू शकता, हे बघा, फाटकी जीन्स बोलते मित्राची. आणि इथे बोलत तर मी ड्रेस आहेत, फॉर्मल पॅन्ट आहेत, मस्त एकदम. एफएसला सगळे कपडे बघण्यासारखे आहेत. तुम्ही नक्की घ्यायला या.
पाहिजे ते पाहिजे ते मिळेल तुम्हाला.
तुम्हाला पाहिजे ते मिळेल. आणि आता न्यू स्टाईल इथे जर ते तुम्ही शूज बघू शकता, एकदम खतरनाक ते शूज आहेत, हे शर्ट आहेत. तर मित्रांनो, एफएसला फिरायचे तर नक्की एक दिवस या आणि नक्की शॉपिंग करून जा. तर मित्रांनो, आता आम्ही चालत चाललो आहे मरीन ड्राईव्हला आणि तिथं मी दाखवतो तुम्हाला एक मुंबईचा खरा नेकलेस आहे तो मरीन ड्राईव्ह.
दे मेरा उसे हर कहानी के सारे किस्सों में, मेरी दुनिया के सच्चे हिस्सों में, जिंदगानी के सारे हिस्सों में तू लिख दे मेरा उसे। ऐ खुदा, ऐ खुदा, जब बना उसका ही बना। ऐ खुदा, ऐ खुदा, जब बना उसका ही बना। ऐ खुदा।
घ्या. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे मरीन ड्राईव्हला. तर आम्ही इथे आता फिरणार आहोत आणि तुम्हाला दाखवतो मी आता मुंबईचे एक नेकलेस म्हणून ओळखला मरीन ड्राईव्ह आहे. तुम्ही एक दिवस नक्की या इथे फिरायला. ते बघू शकता तुम्ही, पब्लिक कसं एन्जॉय करते. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो घरी आणि आज आम्ही मुंबई फिरलो आणि जवळजवळ आम्ही सगळी मुंबई फिरून दाखवली, खाऊन पण मुंबई भायखळाचा वडापाव दाखवला, एक असा प्रसिद्ध वडापाव दाखवला तुम्हाला मी. तर आता आम्ही घरी चाललो आहे आणि आता आम्ही इथे ब्लॉग एंड कर व्हिडिओ थांबवतो आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका.